आता बातम्या विस्ताराने. मंगळवेढा तालुक्यातील बळीराजा संघटनेकडून शेततळ्याचे आंदोलन मिळावे म्हणून आंदोलन करणाऱ्या आंदोलनकर्त्यांची पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी भेट घेतली आहे.
राष्ट्रीय फलोत्पादन अंतर्गत सामुदायिक शेततळे ही योजना सुरू असताना काही जणांना अनुदान मिळाले आहे तर काही जणांना अनुदान मिळाले नाही. ज्यांना अनुदान मिळाले नाही त्यांनी जिल्हाधिकारी सोलापूर कार्यालयासमोर 30 एप्रिलपासून बेमुदत उपोषण चालू केले आहेत. या उपोषणाचा आज चौथा दिवस असून या आंदोलनकर्त्यांची पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी भेट घेतली. भेट घेऊन संबंधित अधिकाऱ्यांशी फोनवर संवाद साधून अनुदान देण्याचे सांगितले.
तुमच्या समोर बोललो होतो, काय करायचं विचारलो होतो, पण ते स्वतः दवाखान्यात असल्यामुळे मी काय बोलू शकत नाही. एक 8 दिवस जाऊ द्या, तुम्ही या ऑफिसला तारीख कोण मी घालून उपयोग काय आहे?
यावेळी आंदोलनामध्ये विकास पाटील, संजय जाधव, कृष्णा निंबाळकर, विकास पाटील, बसवराज धायगोडे, मोहन सुळे आदी जण सहभागी झाले होते.